नमस्कार मैत्रिणींनो, संगीता किचन रेसिपीमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. बा इथं आपण एक बटाटा आणि अगदीच मोड आलेले हुलगे घेतलेले आहेत, एक मोठासन. म्हणजे आपल्याकडं कसं आहे, कमी कमी भाजीला असलं की त्याच्यापासनं अजून थोडंसं टाकून जास्त भाजी कशी होईल ते आपण आज पाहणार आहे. मग आता इथं मी एक बटाटा घेतला आहे, त्याची पूर्ण साल बघा काढून घेणार आहे, कारण की आपले हुलगे उगच मूठभर आहेत आणि मग तेवढ्याची भाजी जर आपल्याला पुरणारच नाही, मग त्याच्यासाठी काय करायचं, हा एक बटाटा घ्यायचा आणि याची साल काढायची. बघा हा बटाटा पूर्ण मी साल काढून घेणार आहे, पाहू शकता तुम्ही. अशा पद्धतीने आपण ही संपूर्ण साल मैत्रिणींनो काढून घेणार आहे आणि अगदीच मस्त अशी याची मस्त रस्सा भाजी आपल्याला बनवायची आहे बरं का. पूर्ण बटाट्याची साल काढून झालेली आहे पहा. आता आपण त्या बटाट्याची अगदीच मस्तपैकी बारीक फोडी करूया.
तिथं कुठे चालू येतो म्हणा
हे बघा, अशा पद्धतीने आपल्याला ह्या फोडी करून घ्यायच्यात. हे बघा, मस्त छोट्या छोट्या फोडी केलेल्या आहेत.
अजून काही ठेवणार ना, अजून काही असा कचरा असा पिशवीवर ते बाहेर
म्हणजे संपूर्ण तुम्हाला बटाटा मी चिरून दाखवलेला आहे मैत्रिणींनो, आणि जो थोडासा खराब होता तो सुद्धा साईडला काढला आहे. इथं मी संपूर्ण बटाटा हा चिरून घेतलेला आहे. आता ह्या बटाटा आपल्याला ह्याच्यात घ्यायचा आहे, आपल्याला पाणी ओतून पहा, म्हणजे बटाटा बी काळा पडायचा नाही. आणि जे हुलगे होते मोडभर ते सुद्धा मी त्याच्यात टाकून देते, पाहू शकता. अगदी छान पद्धतीने आता हे मस्तपैकी आपण साफ करून घेऊया मैत्रिणी, पाहू शकता तुम्ही. आणि कडधान्याची भाजी म्हणजे अगदीच अप्रतिम अशी लागते. चला हे पूर्ण मी वाटीत टाकले पहा. आता पूर्ण असं वाटीत टाकून घेणार. इथं तवा ठेवला आहे, इथं मी लगेच गॅसवर तवा ठेवलेला आहे. बघा, आपल्याला पुढची तयारी करून घ्यायची वाटणाची. इथं मी वाटण घेतलेलं आहे, कांदा घेतलेला आहे, कांदा अर्धा घेतला आहे. आपल्याला भाजी ही दोन माणसासाठीच करायची आहे पहा. दोन माणसं म्हणता इथं चार माणसं खातील अशी भाजी होणार आहे आपली. कांदा अगदी छान पद्धतीने परतून घ्यायचा आहे. कांदा परतून झाला की लगेच आपल्याला खोबरं टाकायचं आहे. सुकं खोबरं आहे ते सुद्धा मी टाकून घेणार आहे पहा. आणि वाटण बी एवढं नाही आहे मैत्रिणी, खूप सिंपल सोपं सोप्या पद्धतीने ही भाजी आहे आणि खूपच छान होती पहा. चा अगदी चवदार होणार आहे. त्याच्यानंतर टाकायचं आहे आपल्याला अर्धा टोमॅटो याच्यात चिरून टाकायचा, पाहू शकता. तो बी अगदी छान पद्धतीने मी परतून घेणार आहे.
टॅमॅटो झाला की आपण को लसूण टाकून घेणार आहे, पाहू शकता. लसूणही आपला परतून घेणार आहे. कसं आहे, आपण सगळी वाटणं अशी परतून घ्यायची, अगदी छान पद्धतीने परतून घ्यायचे. मग टाकायची कोथिंबीर, म्हणजे आपल्याला जे तव्याला तेल राहिलेलं असतं ह्या कोथिंबीरीने ते तेल पूर्ण निघतं बरं का, म्हणजे संपूर्ण तेल असं पुसून निघतं. चला वाटण तर अगदी मस्त असं परतलं, आता ते आपण काढून घेऊया. हे बघा मस्त वाटण परतून झालं आहे. आता अगदीच माहीम असं वाटून घ्यायचं आहे आपल्याला बरं का. इथं मिक्सरचा बाऊल घेतला आहे, वाटणही आपलं थंड झालं आहे, आपण त्याच्यात वाटण काढून घेऊया. आणि ह्या भांड्यात टाकून आता आपण अगदी बारीक असं वाटून घ्यायचं आहे बरं का आपल्याला. चला आता पुढची तयारी करूया. भाजी फोडणीला टाकायची आपल्याला. भाजी मी ही कुकरमध्येच टाकणार आहे बघा. तेलही तापले, छान मोहरी टाकली, ती बी तडतडते. त्याच्यानंतर टाकायची जिरी, जिरी बी अगदी छान अशी तडतडते. कांदा टाकला अर्धा चिरून फोडणीला, पाहू शकता तुम्ही. पूर्ण ते परतून घ्यायचे आपल्याला. त्याच्यानंतर टाकायचा अर्धा टॅमॅटो, अर्धा टॅमॅटो मी वाटणाला टाकला आहे, अर्धा फोडणीला टाकला आहे, तो बी अगदी छान पद्धतीने परतून घ्यायचा आहे बघा. आता हे परतलं की मी लगेच मसाले टाकणार आहे, पाहू शकता तुम्ही. आपल्याला जे वाटण आपण वाटलं आहे ना, अगदी माहीम वाटण वाटून घेतलेलं आहे, ते सुद्धा मी तेलातच टाकून देणार आहे. आधी मसाले टाकणार आहे, पाहू शकता. थोडीशी हळद टाकलेली इथं, थोडासा मटण मसाला, धना पावडर टाकणार आहे आणि थोडासा कांदा लसूण मसाला एक दीड चमचा टाकणार आहे. याच्या वेळात काही जास्त टाकणार नाही आहे मी. पाहू शकता मग मस्त असा रंग आलेला आहे आणि वाटणही मी टाकून दिलेलं आहे पहा. आता वाटणही आपण अगदी चांगल्या पद्धतीने त्याच्यात परतून घेऊया बरं का. मस्त असं वाटण आपलं परतून झालेलं आहे पहा. आता जे आपण हुलगे आणि बटाटा हा चिरून घेतलेला बटाटा होता आणि हुलगे स्वच्छ धुवून घेतलेत आणि ते सुद्धा आता टाकून देते पहा मी इथं. मस्त अशी रस्सा भाजी होणार आहे खमंग.
आणि मुठभर कोथिंबीर चिरली तीसुद्धा मी टाकून दिलेली आहे, पाहू शकता फोडणीला. ज्या भांड्यात आपण वाटण वाटले त्याच भांड्यात मी पाणी घेतलेलं आहे, ते सुद्धा टाकून दिले, पाहू शकता इथं. अजूनही थोडंसं पाणी टाकायचं आहे आणि अगदीच तीन शिट्ट्या करून घ्यायच्यात आपल्याला, जास्तही नाही करायच्या. चवीपुरतं मीठ टाकून दिले. अगदी साधी सोपी भाजी आहे, झटपट होणारी, अगदी सगळ्यांना आवडेन अशी. चला आता इथं तीन शिट्ट्या झाल्या की आपण पुढची तयारी करूया. पुढं काय करायचं आपल्याला, इथं तवा ठेवला आहे गॅसवर, पाहू शकता. अगदी छान अशा मस्त ज्वारीच्या भाकरी करायच्यात पहा, एकदम पातळ पातळ. आणि भाकरीला मी अजिबात मैत्रिणींनो कलथा हा लावणार नाही आहे, तुम्ही पाहू शकता. अगदी बिगर कलथ्याच्याच भाकरी पलटणार आहे आणि भाजणारसुद्धा आहे बरं का. पहा, भाकरीला पाणी लावतानाच भाकर ही सरकते, पहा बरं. मग मला सांगा कोणी को कोण कोण असं आहे की न कलथा लावता भाकर भाजतं, नक्कीच मला कमेंटमध्ये सांगा. पहा किती छान मस्त भाजलेली आणि किती पांढरी शुभ्र दिसते. अगदी टम्म अशा या भाकरी फुगणाऱ्या आहेत. हे बघा, न हात लावताच भाकर पाठीमागून बी भाजली, कलथा न लावता. आता गॅसवर सुद्धा मी तशीच भाजणार आहे बरं का, न कलथा लावता, पाहू शकता तुम्ही. हे बघा, भाकर तर टम्म फुगलेली आहे आपली. अशा मी तीन भाकरी करून घेणार आहे पहा मैत्रिणी. एकाही भाकरीला मी कलथा लावलेला नाही आहे बरं का, पाहू शकता तुम्ही. अगदी सुंदर अशी भाकर भाजलेली आणि संपूर्ण पापोडा तिचा निघालेला आहे बरं का मैत्रिणी. आता दुसरी भाकर आपण टाकून घेऊया पहा. ही सुद्धा भाकरीला मी कलथा लावणार नाही आहे, पूर्ण भाकरी मी हातानेच पलटणार आहे मैत्रिणी, पाहू शकता तुम्ही.
तुम्ही म्हणसान बाई एवढे चटके घ्यायचे आणि हाताने पलटायची, किती कठीण. पण काही नाही हो, सवय लागलेली असते चटके खायचे, त्याच्यामुळे चटका हा लागतच नाही आहे भाकरी करताना. पाहू शकता तुम्ही, मी आता सहज ही भाकर हातानेच हे करणार आहे. थोडंसं हाताला गार पाणी लावून आपल्याला ही भाकर अशी पलटायची. हे बघा, कलथा तुम्हाला माझा ह्याच्यात दिसणारच नाही आहे, पाहू शकता तुम्ही. तिसरी बी भाकर छोटी झालेली आहे, पाहू शकता. भाकरी आपल्या अगदीच मस्त अशा रेडी झालेल्या आहेत. चला आता मी तुम्हाला दाखवते की आपली भाजीही झालेली आहे मैत्रिणींनो. भाजी आपण आता एका पातेल्यात काढून घेऊया. हो का, अगदी अप्रतिम अशी ही भाजी झालेली आहे. मोडाची हुलग्याची मोड आलेली भाजी आणि बटाटा आणि मस्तपैकी ही गरम गरम भाकरी. पहा बरं किती छान. आता तुम्हाला मी ही मोठी भाकर दाखवते बघा, कशीही चुरगाळा पण भाकर काय मोडणार नाही आहे. आणि कसं आहे, मी आता संपूर्ण तुम्हाला पापुडा काढून दाखवला असता, पण भाकरीचं पोट हे फोडीत नाही आहे मैत्रिणींनो. हे तुम्हाला माहीत नसन तर खरंच कधीच भाकरीचं पोट असं फोडायचं नाही. बाय.